तारदाळ येथे डीकेटीई संस्थेच्या श्रमसंस्कार शिबिराची सांगता, विद्यार्थ्यांनी दिला स्वच्छतेचा संदेश. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत डीकेटीई संस्थेची textile and engineering institute Ichalkaranji यांच्या वतीनं पंधरा जानेवारी ते एकवीस जानेवारी दरम्यान विशेष श्रमसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले होते. दिनांक एकवीस रोजी या शिबिराचा सांगता समारोह पार पडला.
राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत textile and engineering institute Ichalkaranji यांच्या वतीनं तारदाळ येथे या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. याचे उद्घाटन उपसरपंच मृत्युंजय पाटील व माजी उपसरपंच सुधाकर कदम यांनी केलं. या शिबिरामध्ये पन्नासहून अधिक स्वयंसेवक, विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला होता. शिबिरादरम्यान गावातील ग्राम मंदिरे, स्मशानभूमी व अन्य ठिकाणची स्वच्छता करण्यात आली. या शिबिरावेळी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर समारोह कार्यक्रम प्रसंगी प्रास्ताविक कार्यक्रम अधिकारी एस जी कानिटकर यांनी केले. सदर शिबिराला तारदाळ ग्रामपंचायतीचे सहकार्य लाभलं. शिबिर प्रमुख डॉक्टर आर डी नायकनवरे यांनी गेली सात दिवस अथक परिश्रम घेऊन शिबिर पार पाडले. या शिबिरात संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांचा पाठिंबा तसेच डॉक्टर एल एस आडमुटे यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी विद्यार्थी प्रमुख सिद्धांत सावळवडे, प्रथमेश पाटील व विद्यार्थिनी प्रमुख सानिया चव्हाण यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.